जातीय द्वेषातून शेजारी राहणाऱ्या वकिलाकडून वारंवार खोटे गुन्हे दाखल केले जात असल्याचा गंभीर आरोप डेप्युटी GST commissioner Vivek Prabhakar Ghodke यांनी पत्रकार परिषदेत केला. मागासवर्गीय महार समाजातील असल्यामुळे जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले. गावडेमळा पाईपलाईन रोड परिसरात मागील 16 वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या घोडके यांनी सांगितले की घराचे बांधकाम करताना शेजाऱ्यांनी अडथळे निर्माण केले, तसेच कामगारांना शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. 9 ऑक्टोबर 2024, 12 ऑगस्ट 2025 आणि 31 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. संबंधित घटनेवेळी आपण उपस्थित नसतानाही नाव गुन्ह्यात टाकण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले असून CCTV footage उपलब्ध असल्याचेही सांगितले. दरम्यान शेजाऱ्यांकडून जातीय अपमान, मारहाण व धमक्या दिल्या जात असल्याबाबत आपणही विविध तक्रारी केल्या असून ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाईसाठी संघर्ष करावा लागल्याचे त्यांनी नमूद केले. या प्रकरणी न्याय न मिळाल्यास रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलनाचा इशारा जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी दिला.
माझं नाव विवेक प्रभाकर घोडके. मी इथे कादंबरी नगरी 3मध्ये पाईपलाईन रोड येथे माझ्या कुटुंबासहित, माझी पत्नी आणि दोन मुली यांच्या सहित राहत आहे. गेल्या 16 वर्षापासून सदर परिसरात माझं वास्तव्य आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षापूर्वी माझ्या शेजारचं घर एक गोरक्षनाथ विक्रम तांदळे या व्यक्तीने आणि त्याची पत्नी वृषाली गोरक्षनाथ तांदळे यांनी विकत घेतलं आहे. त्यांनी घर विकत घेतल्यानंतर माझ्या घराचं काही कारणाने मला दुरुस्ती करणं किंवा घराचं बांधकाम वाढवण्यासाठी मी काम चालू केले असता तेव्हापासनं सदर कुटुंबीय हे प्रचंडपणे एक जातीवादी शिवीगाळ करून आणि जातीवाचक शब्द उच्चारून आमच्या कुटुंबाला त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच बांधकाम न होण्याचे प्रयत्न करण्यासाठी आणि ते पूर्णपणे माझ्या घराचं बांधकाम अजिबातच होऊ नये यासाठी वेळोवेळी इंजिनियरला धमक्या देणं, गरीब कामगारांना धमक्या देणं, मी कोर्टामध्ये वकील आहे अशा पद्धतीने धमकी देऊन मी तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करील, तुम्हाला गोळ्या घालील अशा पद्धतीने वेळोवेळी धमक्या देऊन त्यांना पिटाळण्याचा प्रयत्न केला. तसेच माझ्या स्वतःवर आणि माझ्या कुटुंबियांवर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी यापूर्वीच अनेक वेळा दिलेली आहे. तसेच आम्हाला जीवे मारण्याची तसेच त्या परिसरातनं हाकलून देण्याची धमकी देखील वेळोवेळी देण्यात आलेली आहे. तसेच ही प्रकार वाढत असताना मी आणि माझ्या कुटुंबाने विशेष करून मी घरी नसताना माझ्या घरातील महिला म्हणजे माझी पत्नी आणि दोन मुली ह्या घरात एकट्याच असताना सदर व्यक्ती गोरक्षनाथ विक्रम तांदळे आणि त्याची पत्नी यांनी दरवाजावर येऊन गलिच्छ शिवीगाळ वगैरे केलेली आहे आणि महिलांना लज्जास्पद वागणूक म्हणजे लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे शब्द उच्चारले आहेत आणि जातीवाचक शिवीगाळही केली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर गेल्या 1.5 वर्षापूर्वी ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल केलेला आहे. परंतु हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर सूड भावनेने वेळोवेळी आमच्यावर, विशेष करून मी सर्व्हिसला मुंबई या ठिकाणी असताना सुद्धा आणि ते सदर गुन्ह्याची ठिकाण आणि तारीख त्यांनी ज्या सांगितलेल्या आहेत त्यावेळी सदर ठिकाणी मी उपस्थित नसताना सुद्धा माझं नाव गोवण्यात आलेलं आहे. आणि मी घरातला माझा करता एकुलता एक पुरुष असून माझं पूर्ण कुटुंब आणि हे माझ्यावर अवलंबून आहे. तर मला उद्ध्वस्त करून आणि माझ्या फॅमिलीचा कुटुंब म्हणजे त्यांचा कणा मोडून काढून आमचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा हा प्रयत्न हे जातीवादी कुटुंब करत आहे. हा प्रयत्न करताना त्यांचे दोन जे मुलं आहेत, एक मुलगी आहे 14 वर्षाची आणि एक मुलगा आहे 10 वर्षाचा, त्यांचा परिपूर्ण वापर करण्याचा प्रयत्न हे पती पत्नी नेहमीच करत असतात. त्यांना सांगून आम्हाला शिव्या देणं, त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन त्यांना वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला लावणं आणि आमच्या विरोधात बोलायला लावणं आणि त्यांचा उपयोग करून आमच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करणं हे आत्तापर्यंत गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. तरी मी पोलीस प्रशासन आणि आपलं पत्रकार बांधवांना विनंती करतो की यापुढे हे असं जर होत राहिलं तर माझं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाईल. एक मागासवर्गीय समाजातील व्यक्ती स्वकष्टाने इथपर्यंत येतो, शासनात मोठा अधिकारी बनतो, हे काही मनुवादी वृत्तीच्या लोकांना सहन होत नाही आहे आणि त्यातनंच हे कुटुंब आमच्यावर गेल्या 2 वर्षापासून प्रचंड अत्याचार करत आहेत. आमचं जगणं मुश्किल करून ठेवलेलं आहे. नगरमध्ये एवढे वर्ष राहत असताना माझं कधी कुणाशी भांडण नव्हतं, माझ्या पूर्ण कुटुंबाचं कधी कुणाशी भांडण तंटा कधीच नसताना गेल्या 1.5 वर्षापासून हे कुटुंब जातीय सूड भावनेतनं आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहे. तरी मी आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी माझी ही समस्या योग्य त्या स्तरावर मांडून मला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा.